तर आज माझा अवतार पाहून तुम्हाला पण प्रश्न पडला असेल की अरे हा काय करतोय, कुठे निघालेला आहे. तर मी निघालेलो आहे तुळजापूरला माझ्या आजोबाला घेऊन. आणि माझ्यासमोर जे तुम्ही पाहतात हे आहे माझी बहीण आणि ही एक बहीण आहे, ती करत आहे स्वयंपाक.
Hi guys.
ही आई मस्त इथं कांदे कापत आहे आणि ही जी आहे ती बाळूताई इचलकरंजीची आहे आणि साक्षी, हे रुद्र आणि भैयाचं काय कसं आहे बघा, दाढी करत आहे भैया.
हाय.
आणि आजोबा तयार होऊन बसलेले आहेत, मस्तपैकी पिक्चर लागलेला आहे. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया आणि जाऊया तुळजापूरला. व्लॉगमध्ये कंटिन्यू सोबत राहा. तर चला भेटूया. चावी.
चाबी कहाँ है? चाबी कहाँ है? गाल में डाल लियो क्या चाबी?
Rest. Echoing around these walls, fighting to create a song. I don't wanna miss a beat. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And
तर मित्रांनो, आता मी औषधा जरा समोर आलो होतो एक 5-6 किलोमीटर आणि आजोबा मला म्हणले की आता मी जरा गाणं म्हणून दाखवतो. तर आता आजोबा आपले गाणं म्हणणार आहेत, तर म्हणा भाऊ.
कसं ग येडा माये तुला लागला डोळा, चालून कुणी घाला ग वारा, कुणी घाला ग वारा. अगं येडू जाग डोंगर ग गोल ग गोल, पैसा ग पायरीला ग होल. कसं ग येडा माये तुला लागला डोळा, चालून कुणी घाला ग वारा, चालून कुणी घाला ग वारा. अगं येडू जाग डोंगर ग काळा ग काळा, सारे आराधी ग झाले गोळा. कसे ग येडा माये तुला लागला डोळा, चालून कुणी घाला ग वारा, चालून कुणी घाला ग वारा. अगं येडू जाग डोंगर ग नाग ग मोरी, इथं टाकी त्याचा पायन घडी. कसं ग येडा माये तुला लागला डोळा, चालून कुणी घाला ग वारा, चालून कुणी घाला ग वारा. येडू जाग डोंगर ग उंच ग उंच, पैसा ग पायरीला आहे ग नंदी. कसं ग येडा माये तुला लागला डोळा, चालून कुणी घाला ग वारा.
तर मित्रांनो, तुम्हाला गाणं कसं वाटलं मला कमेंट बॉक्स सांगा. तर चला आता आपण जाऊया तुळजापूरच्या दिशेने. तर चला.
through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, Through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
तर मंडळी, आता मी सध्या थांबलेलो आहे उजनी या गावामध्ये. मोकारून लागायला लागलेलं होतं, तर चला म्हणलं इथली उजनीची स्पेशल बासुंदी खाऊया. तर तुम्ही बघू शकता, हा हे जे आहे ते महाराष्ट्र स्पेशल बासुंदी हॉटेल आहे आणि मी सध्या थांबलेलो आहे उजनी या गावामध्ये. तर चला बघूया कशी आहे बासुंदी, काय नाही, खाऊन टेस्ट करून. तर चला. तर मित्रांनो, मी सध्या आलेलो होतो उजनी या गावामध्ये आणि उजनीची जी बासुंदी आहे स्पेशल, ती कशी तयार होते हे भैया त्याला 2 मिनिटांमध्ये सांगतील मला. तर भैया, कशी म्हणते बासुंदी?
हे पहिले कढई चढावं लागते त्याला आणि लाकडं टाकायला लागते खाली. आणि 100 लिटर दूध असते मध्ये.
आता हे दूध किती आहे?
100 लिटर.
100 लिटर दूध आहे काय?
हा.
हां.
आता 100 लिटर म्हणजे एकदम आता ही फुल भरून असते कढई. ह्या 120 लिटरची आहे कढई. त्याच्यामध्ये आम्ही 100 लिटर टाकला दूध. आणि आता हे सगळं असं गरम होऊन होऊन का म्हणजे खालपर्यंत, म्हणजे 100 म्हणजे 50% राहते खाली. 50% खाली जाते आणि एकदम जाड होतं एकदम.
हां, घट होते.
घट होते. घट झालं मग याला थंड होऊ द्यायचं. आणि मग त्याच्यामध्ये किती 9 किलो साखर टाकतो मध्ये आम्ही.
9 किलो साखर.
हा.
आणि एक गिलास कितला?
एक गिलास 30 रुपये.
चालतंय. तर चला मित्रांनो, आता आपण कशी आहे बासुंदी इथल्या जय महाराष्ट्र हॉटेलवरची चेक करून बघूया. आता बासुंदी देत आहेत मला, तर बघूया चेक करून कशी आहे बासुंदी. एकदम भारी बासुंदी आहे. तुम्ही पण या या हॉटेलला व्हिजिट करा. जर कधी आला तर या हॉटेलला व्हिजिट करा. तर चला, आपण जाऊया तुळजापूर, आता कंटिन्यू करू ब्लॉग. चला.
Fueled by them to see the horizon, turn us to thousands, and we'll grow in number. Fueled by them to see the
तर मित्रांनो, आपण आता फायनली आलेलो आहोत तुळजापूरमध्ये आणि समोर पोहोचता छत्रपती शहाजी महाराज महाद्वार आहे आणि आज रविवार असल्यामुळं फुल गर्दी आहे. तरी बघूया आपण आतमध्ये जाण्यासाठी आपल्याला भेटते का तिकीट. जर नाही भेटलं तर आपण कमानीचं दर्शन करूनच वापस जाणार आहोत लातूरला.
मित्रांनो, ही जी कमान आपल्या समोर दिसत आहे ती आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये बांधलेली कमान आहे. राजे शहाजी महाद्वार याला म्हणतात. आणि हा गर्दी आहे. आई राजा उद उद. मित्रांनो, सध्या आपण आलेलो आहोत तुळजापूरच्या मंदिरामध्ये आणि आपल्यासमोर एक कुंड आहे. तर चला जाऊयात मंदिरामध्ये.
येते का दर्शन? काय काम आहे?
मित्रांनो, आता मी मंदिराच्या मागच्या बाजूला आलेलो आहे आणि समोर तुम्ही इथे पाहतात तो आहे तुळजापूरचा घाट. या साईडला पण घाट आहे आणि या साईडला पण घाट आहे आणि डोंगर रांगा भरपूर आहे तिकडं.
आहे हे तुळजापूर येथील तुळजाभवानी माता ह्या नावानं प्रसिद्ध आहे. हे मंदिर 3.5 शक्तिपीठापैकी एक पीठ म्हणून ओळखलं जातं. ह्या मंदिराचं वैशिष्ट्य असं की ह्या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये एक कल्लोळ नावाचं एक हे आहे, तीर्थ आहे. या तीर्थामध्ये 3 नद्याचा उगम म्हणजे अर्थात 3 नद्याचं पाणी आल्यासारखं अशी आख्यायिका आहे या तीर्थाची. तर ह्या मंदिराला 2 प्रवेशद्वार आहेत. छत्रपती शिवाजी महाराज आपल्या महाराष्ट्राचे नवे नव्हे तर संपूर्ण भारत देशाचे प्रोत्साहन प्रेरणास्थान हे इथं सतत नेहमी येत असत. अशा या मंदिराची थोडक्यात आख्यायिका सांगण्याचा प्रयत्न केला आहे.
तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. तर चला, भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये.